नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. Yugpurush Balasaheb Thackrey या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अद्यापही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर आपण लाखोंच्या संख्येने ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार, मराठी अस्मितेवरील, मराठी भाषेवरती असणारे त्यांचं निस्सीम प्रेम महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोचवण्यासाठी मला मदत कराल हीच अपेक्षा बाळगतो. hinduhrudaysamrat सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपला लक्ष वेधण्यासाठी मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. राधापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्राचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार, त्यांना माजी आमदार म्हणताना सुद्धा थोडासा कंठ दाटून आला, घशाला कोरड पडली. राजन साळवी साहेबांचा जीवन परिचय मी आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. मुळात हा परिचय मांडण्यामागचा हेतू कोणाला हिप्नोटाईज करायचा नाही किंवा त्यांचं समर्थन करण्यासाठी किंवा त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी सुद्धा शुद्ध हेतूने त्यांनी जे काय आज 30-35 वर्ष राधापूर लांजा साखरपा मतदार क्षेत्रात आणि रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्याचं ज्यांनी प्रतिनिधित्व करताना त्यांनी जे जे काही उपक्रम, जो जो त्यांचा जीवन प्रवास होता, ज्या जीवन प्रवासाचा परिचय आपल्यासमोर व्हावा यासाठी आज छोटासा प्रयत्न करतो. नाव राजन प्रभाकर साळवी उर्फ राजू साळवी. जन्म 9 जुलै 1965. जन्मस्थळ रत्नागिरी शहर. शिक्षण त्यांचं पटवर्धन हायस्कूल आणि गोगटे जोगळेकर हायस्कूल रत्नागिरी. कला शाखेतून त्यांनी पदवी घेतली होती. त्यांची व्यावसायिक पार्श्वभूमी भूमी अभिलेख रत्नागिरी येथील कार्यालयात वरिष्ठ लिपिक या पदाचा कार्यभार पदवी संपादन केल्यानंतर तत्काळ त्यांनी स्वीकारला. पण त्यात फारसं स्वारस्य नसल्यामुळे किंवा समाजसेवेची आवड असलेला व्यक्ती एकाच जागी शांत बसू शकत नाही, त्यासाठी अल्पावधीतच या पदाचा त्यांनी राजीनामा दिला आणि समाजसेवेला स्वतःला वाहून दिलं पूर्ण वेळ. सद्यस्थितीमध्ये त्यांची व्यावसायिक पार्श्वभूमी हॉटेलिंग हा त्यांचा सर्वात मोठा व्यवसाय आहे.
त्यानंतर त्यांची राजकीय पार्श्वभूमी मी आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. भारतीय विद्यार्थी सेना या संघटनेचं काम महाविद्यालयात असतानाच सुरू केलं होतं त्यांनी. त्याचसोबत समाजसेवेचं बाळकडू, वरिष्ठ सहकारी आणि मार्गदर्शक तसेच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मिळत होते. त्यातूनच राजकारणाची आवड निर्माण झाली आणि मग राजकारणात सक्रिय होण्याचा निर्णय घेतला. भूमी अभिलेख कार्यालय रत्नागिरी या पदाचा राजीनामा देऊन राजकारणात सक्रिय पाऊल टाकले. राजकारणात शिवसेना या चार अक्षरी शब्दाने त्यांना भुरळ घातली. या संघटनेच्या विचारधारेशी आणि बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन वेगवेगळ्या प्रभागातून नगरसेवक पदाच्या निवडणुकीच्या माध्यमातून नगरसेवक झाले. रत्नागिरी नगरपालिकेत शिवसेना पक्ष व भाजप पक्ष अल्पमतात असतानाही रत्नागिरी शहराचा व शिवसेना पक्षाचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान त्यांना प्राप्त झाला, बहुमान प्राप्त झाला. नगराध्यक्ष पदाच्या यशस्वी कारकिर्दीमध्ये रत्नागिरी शहरात सिग्नल यंत्रणा, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहाच्या कामाचा शुभारंभ ही उल्लेखनीय कामगिरी यावेळी त्यांनी केली. त्यावेळचे तत्कालीन राज्यपाल डॉक्टर PC Alexander यांच्याकडून या गौरवशाली, या वैभवशाली नाट्यगृहाच्या संकल्पनेसाठी त्यांना गौरव प्राप्त झाला. नगराध्यक्ष पदाची कारकीर्द संपल्यानंतर नगरपालिका निवडणूक न लढण्याचा निर्णय घेण्यामागे एक शुद्ध हेतू होता त्यांचा, आणि तो हेतू होता म्हणजे इतरांना संधी देणं. राजकारणात इतरांना संधी मिळाली पाहिजे हा शुद्ध हेतू होता आणि त्यामुळे त्यांनी ती निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला होता. परंतु आक्रमक कार्यपद्धती आणि कामाची विशेष आवड बघून आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून शिवसेना रत्नागिरी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. शिवसेना जिल्हा प्रमुख या अतिमहत्वाच्या पदाच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व सातही विधानसभा मतदारसंघातून युतीचे आमदार निवडून आणण्यात निर्णायक भूमिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, ग्रामपंचायती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर शिवसेनेचे एक हाती वर्चस्व राखण्यात मोलाची त्यांनी कामगिरी बजावली होती.
त्यापुढे आयुष्यातील त्यांच्या अविस्मरणीय घटना. शिवसेना जिल्हा प्रमुख या पदाच्या कारकिर्दीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातून 1,25,000 एवढी मोठी शिवसेनेची सभासद नोंदणी केल्याबद्दल दस्तूर खुद्द हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून जागतिक स्तरावर गौरवलेल्या शिवाजी पार्क, शिवतीर्थ दादर येथील दसरा मेळाव्यात लाखोंच्या जनसमुदायासमोर शिवसेनेचा अद्वितीय जिल्हा प्रमुख म्हणून सन्मानाची ढाल देऊन सत्कार करण्यात आला. ही आजवरच्या आयुष्यातील आनंदाश्रूची आठवण देणारी अविस्मरणीय घटना असं ते म्हणतात. 5 वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून विक्रमी कारकीर्द, लाखो किलोमीटरचा प्रवास, रस्ते प्रवास, जनतेशी जिव्हाळ्याचे संबंध, जनतेची विविध विकास कामे, यातूनच राजापूर, लांजा आणि साखरपा विधानसभा मतदारसंघातून 2006ची पोटनिवडणूक लढण्याची ताकद म्हटलंय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी दिली. 1600 मतांनी निसटता पराभव. निकालाच्या दुसऱ्याच दिवसापासून जनता जनार्दनाचे आभार दौरे, त्याचप्रमाणे रत्नागिरी सिव्हिलमधील सर्व प्रकारची रुग्ण सेवा करण्याचे भाग्य लाभले. ते स्वतःला भाग्यवान समजतात की रत्नागिरी जे सिव्हिल रुग्णालय आहे तिथील रुग्णांची सेवा करायला मला मिळाली, ते मी माझं भाग्य समजतो. बाळासाहेबांनी दिलेली अनमोल भेट हिरा आजही त्यांच्या बोटात बाळासाहेबांच्या आशीर्वादाची साक्ष देतो. शासकीय अशासकीय कामे, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या समस्या, जिल्ह्यातील रहिवाशांच्या मूलभूत समस्या आणि अनेक आंदोलन, मोर्चे हे त्यांचं एक स्टंट होता, त्यांचा राजकीय एक पिंड होता. राजू, मी म्हटलंय ना, राजन प्रभाकर साळवी उर्फ राजू, लोकांचा, रत्नागिरी जिल्ह्यातील लोकांचा तो राजू, मनामनात घराघरात त्याचं स्थान आहे. 2009 मध्ये पुन्हा एकदा विधानसभा मिळाली. पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने त्यांना ती विधानसभा निवडणूक लढण्याची संधी मिळाली आणि जवळजवळ 24,141 एवढ्या मोठ्या फरकाने त्यांनी ती जिंकली. एवढंच नव्हे तर सलग 3 वेळा आमदार असणाऱ्या उमेदवाराचा त्यांनी पराभव केला. 2 वेळा ते शिवसेनेचे आमदार होते आणि 1 वेळा काँग्रेसचे गणपतराव कदमांचा त्यांनी पराभव केला होता. बाळासाहेबांची शबासकीची थाप पाठीवरती पडली.
पुन्हा एकदा 2014 मध्ये विधानसभा मिळाली आणि जवळजवळ 39,000 या विक्रमी मताधिक्याने त्याने ती जिंकली. 2019 मध्ये पुन्हा एकदा भगवा फडकला आणि आमदार राजन साळवी 3 टर्मचे राधापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्राचे आमदार झाले. फयानग्रस्तांना मदत, रायपाटण येथे वैद्यकीय रुग्णालयात अधिकारी नेमणूक, शिवसेना उपनेते, प्रतोद विधिमंडळ कोकण विभाग समिती प्रमुख आहार व्यवस्थापन विधिमंडळ सदस्य कोकण कृषी विद्यापीठ दापोली, सदस्य सार्वजनिक उपक्रम समिती, सदस्य तदर्थ समिती, सदस्य राज्यस्तरीय दक्षता व संनियंत्रण समिती, अध्यक्ष जय महाराष्ट्र नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित रत्नागिरी, अध्यक्ष कै अण्णासाहेब <clears throat> सहकारी पतसंस्था मर्यादित रत्नागिरी, जिल्हा संघटक शिवसेना प्रणित रिक्षा सेना व शिवसंस्कार विद्यार्थी वाहतूक सेना, संस्थापक शिवप्रतिष्ठान रत्नागिरी. सांस्कृतिक जे कार्य त्यांनी केले, राधापूर तालुक्यात युवा गंगा या महोत्सवाचे सलग 3 वर्ष आयोजन केले त्यांनी. शैक्षणिक कार्य, शिवसेना प्रमुख व शिवसेना पक्षप्रमुख यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व शालेय वस्तू वाटप, वैद्यकीय कार्य त्यांच्या हातून घडलंय. स्व महासाहेब मीनाताई ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन मोठ्या प्रमाणात रत्नागिरी जिल्ह्यात त्यांनी केलेलं आहे. सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडले. जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या बाहेर 24 तास गोरगरिबांच्या सेवेसाठी रुग्णवाहिकाची सोय ना नफा ना तोटा या तत्वावर त्यांनी चालू केली, ती अजूनही त्याच तत्वावरती ती चालू आहे. भविष्यातील संकल्प त्यांचे विविध विकास कामे, जनतेच्या समस्यांचे त्वरित निवारण केंद्र, वाढती बेरोजगारी या विषयावर अधिक व्यापक पद्धतीने त्याने काम करायचं ठरवले. शिवसेना पक्ष संघटनेशी एकनिष्ठ होऊन ज्यावेळी बंड झाले त्यावेळी शिवसेना पक्षाशी त्यांनी एकनिष्ठ राहण्याचा निर्धार केला. अशा परिस्थितीत विविध त्यांना आमिष दाखवण्यात आली. मातोश्रीची साथ सोडावी म्हणून त्यांना कॅबिनेट व राज्यमंत्री पदाची ऑफर देण्यात आली. या सगळ्या ऑफर त्यांनी धुडकावल्या आणि मातोश्री सोबत, बाळासाहेबांसोबत त्यांनी एकनिष्ठ राहण्याचं ठरवलं. दबाव टाकण्यासाठी 13 डिसेंबरला लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभागाकडून कारवाई त्यांच्या घरावरती करण्यात आली.
इथपर्यंत हा त्यांचा राजकीय जीवन प्रवास होता. आता इथून पुढे आपण म्हणू की आमदार राजन साळवी साहेब नाराज का? आमदार राजन साळवी साहेब आज ही भूमिका का घेत आहेत? आमदार राजन साळवी साहेबांवरती कोणत्या पद्धतीने जी गळचेपी झाली आहे ती मी स्वतः मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. बघा, कुठं कुठं त्यांना संधी देण्याची संधी मिळाली होती, पक्षप्रमुखांनी ती दिली नाही असं काही आमच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. 2014ला म्हाडाचं अध्यक्षपद देण्याची संधी त्यांना मिळाली होती, पण ती संधी हुकली. 2019ला त्यांना पर्यावरण मंत्रीपद देतो असं सांगण्यात आलं होतं आणि ती सुद्धा संधी त्यांच्याकडून हुकली. रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ही त्यांना देण्यात आलं नाही. राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री नाही, महामंडळ नाही आणि त्यांच्या मागून आलेली जी उपरे मंडळी होती त्या उपऱ्यांना महामंडळ मिळाली, अध्यक्षपद मिळाली, कॅबिनेट मंत्रीपद मिळाली आणि त्यामुळे काहीस या मातोश्रीच्या कडवट निष्ठावंत शिवसैनिकास, या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकास असं वाटतंय की कुठेतरी त्याची गळचेपी होते, कुठेतरी त्याला त्याच्यावरती दबाव टाकला जातोय, कुठेतरी त्याचं राजकीय अस्तित्व त्याचं संपवण्याचा, संपुष्टात आणण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे माझ्या सर्व निष्ठावंत शिवसैनिकांना, आमदार राजन साळवी साहेबांवरती निस्सीम प्रेम करणाऱ्या सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रातील निष्ठावंत शिवसैनिकांना हा आपल्या आमदार साहेबांचा जीवन परिचय मी तुमच्या समोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न केला होता. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.